बहिणींना केवळ पंधराशे रुपये देऊन त्या ठिकाणी शांत बसायचं नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे, त्यांच्यापर्यंत सक्षमीकरण आम्हाला पोहोचवायचं आहे. त्या दृष्टीनं आपले हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत आणि मला विश्वास आहे, आम्ही ठरवलं होतं की आपल्याला एक कोटी लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दिदी बनवायचं आहे, त्यातल्या पंचवीस लाखाला आम्ही ऑलरेडी बनवलेलं आहे. आता यावर्षी अजून पंचवीस लाख बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवणार आहोत.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आज येणार आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतःहून घोषणा केलेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या योजनेवर माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी स्वतः आपल्या भाषणात लाडक्या बहिणींना लखपती बनवणार असे मोठे विधान दिलेले आहे. नेमकं ते काय करतील हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत व लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपयेच मिळणार की काय त्यांना पंधराशेहून जास्त मिळणार, या संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओत बघूया. लखपती बनवणार नेमकं काय करणार, तुमच्या लाडक्या बहिणींना इथे पंधराशे रुपयाहून जास्त आता इथे मानधन मिळणार आहे, म्हणजे लखपती आता लाडक्या बहिणी इथे बनणार नाही. सीएम देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठे विधान इथे दिलेले आहे. तर बघा नेमकं काय आहे हे बघूया. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठे विधान केले आहे. आगामी काळात लाडक्या बहिणींना आर्थिक सक्षम बनवायचं आहे असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणी योजनेवर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या भाषणात सांगितलं की लाडक्या बहिणींना आता आपल्याला आर्थिक सक्षम बनवायचं आहे. इथे लाडक्या बहिणींना आता आपल्याला आर्थिक सक्षम इथे बनवायचं आहे. या योजनेबाबत आगामी काळात लाडक्या बहिणींना आर्थिक सक्षम बनवायचं असं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, सीएम देवेंद्र फडणवीस ऑन लाडकी बहीण योजना. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेत असते. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आगामी काळात या योजनेच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा, आता पंधराशे रुपयेहून तुम्हाला वाढ होण्याची इथे शक्यता आहे. आता तुम्हाला इथे पंधराशे रुपयाहून जास्त रक्कम इथे मिळण्याची शक्यता आहे. अशातच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहीण योजनेबाबत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. आता यांनी काय सांगितलं बघा, आगामी काळात लाडक्या बहिणींना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करणार असल्याचे मुख्यमंत्री यांनी म्हटले आहे. मित्रांनो बघा, आता या आगामी काळात या कलियुगात लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयावरून जास्ती रक्कम इथे देण्यात येणार आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर ते नेमकं काय म्हणाले हे आपण इथे आता जाणून घेऊया. तर बघू आपण इथे ते नेमकं काय म्हणालेत.
बघा, एक कोटी बहिणींना लखपती दिदी बनवणार. मित्रांनो बघा, आपण सुरुवातीला इथे व्हिडिओ बघितला, त्या भाषणात तुम्ही ऐकलं असेल की लाडक्या बहिणींना लखपती बनवणार म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केलेली आहे. एक कोटी बहिणींना लखपती दिदी बनवणार. एक कोटी बहिणींना किती एक कोटी बहिणींना इथे लखपती बनवणार असं मुख्यमंत्री साहेबांनी इथे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोमवारी वर्धा दौऱ्यावर होते. मित्रांनो बघा, ही गोष्ट सोमवारची आहे. सोमवार वर्धा दौऱ्यावर होते, त्यावेळी बोलताना मुख्यमंत्री यांनी सांगितले. बघा, वर्धा दौऱ्यावर जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना केवळ पंधराशे रुपये देऊन शांत बसायचं नाही. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणींना फक्त पंधराशेच रुपये देऊन शांत बसायचं नाही असं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं. म्हणजे तुम्हाला आता पंधराशे रुपयावरून अधिक रक्कम इथे देण्यात येणार आहे, तर त्यांना लखपती दिदी बनवायचं आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणींना इथे लखपती दिदी बनवायचं आहे असं आपल्या देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्यांचे सक्षमीकरण करायचे आहे. आमचे लक्ष आहे की एक कोटी बहिणींना लखपती दिदी बनवायचं आहे. मित्रांनो बघा, आमचं इथे लक्ष आहे की आम्ही एक कोटी एक कोटी बहिणींना इथे लखपती दिदी बनवायचं आहे. मित्रांनो बघा, ला, लाडक्या बहिणीवर भाषणात आपल्या देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं की आमचं जे लक्ष आहे हे एक कोटी बहिणींना लखपती दिदी बनवायचं आहे. ते त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात स्पर्धा सुरू आहे. मित्रांनो बघा, प्रत्येक जिल्ह्यात इथे स्पर्धा सुरू आहे की कोणत्या जिल्ह्यात नेमके म्हणजे लखपती कोण बनणार, कोणत्या जिल्ह्यात जास्ती लखपती दिदी इथे बनणार, हे असं स्पर्धा सुरू आहे सुरू आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात इथे स्पर्धा सुरू आहे. आता आगामी काळात याबाबत पावले उचलली जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजना ही नेहमीच चर्चेत आहे आणि लाडकी बहीण योजनेवर नवीन नवीन उपाययोजना व नवीन नवीन बदल इथे चालूच असते. आता नवीन बदल हा असा आलेला आहे की लाडक्या बहीण योजनेत आता तुम्हाला पंधराशे रुपये प्लस इथे पैसे मिळणार आहे. मित्रांनो बघा, पंधराशे रुपयाहून अधिक रक्कम तुम्हाला इथे देण्यात येण्याची शक्यता आहे. बघा, वर्धा दौऱ्यावर आपल्या देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधान दिलं, मोठं विधान दिलं की लाडक्या बहिणींना इथे आपल्याला पंधराशे वरच न ठेवता त्यांना आता लखपती बनवायचं. लखपती बनवायचं नेमकं म्हणजे नेमकं काय करायचं, तर नेमकं त्यांचे पंधराशे रुपये जो हप्ता त्यांना मिळतो त्या पंधराशे रुपयाला आपण वाढीव करणार आहे. मित्रांनो बघा, आता तुम्हाला पंधराशे रुपयाहून अधिक रक्कम इथे मिळणार आहे. पंधराशे वरून जास्त रक्कम तुम्हाला तीन हजार किंवा पंचवीसशे रुपये सुद्धा इथे मिळू शकते. आता ही नेमकी किती रक्कम मिळणार हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही, हे लवकरच आपल्याला कळणार आहे. मित्रांनो बघा, पंधराशे रुपयावरून जास्त रक्कम आता लाडक्या बहिणींना इथे मिळणार आहे, म्हणजे लखपती दिदी आता इथे बनणार आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आपल्या दीदींना शेअर करा, आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती कळेल. धन्यवाद. आणि व्हिडिओ नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.